जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय आणि कालपर्यंत आपण पहिल्या दशकातील 4 समास पाहिले. चौथ्या सद्गुरुस्तवनाच्या समासामध्ये समर्थ भक्तिप्रेमामध्ये चिंब भिजून सद्गुरूंच्या पायी दंडवत घालतात, त्यांना वंदन करतात आणि मग पुढच्या दासबोधाला सुरुवात करतात. सद्गुरू कोण असतात? खरं म्हणजे जे संत आहेत तेच सद्गुरू असतात आणि जे सद्गुरू असतात तेच संत असतात. म्हणूनच कदाचित समर्थांनी सद्गुरुस्तवन झाल्यानंतर संतस्तवन घेतलेलं आहे. आता ते अवघ्या संतांचं स्तवन करतात. पण हे स्तवन करताना समर्थांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. संत नेमके कसे असतात, काय असतात, काय करतात आणि कशासाठी त्यांचं स्तवन करायचं, कशाकरिता त्यांना शरण जायचं. आपण सामान्य लोक आणि संतांमध्ये मूलभूत फरक हा आहे की संतांनी आत्मस्वरूप जाणलेलं असतं. आपल्याला ते माहीत नसल्यामुळं आपल्या उर्मींप्रमाणे आपण आपलं जीवन जगतो. अशा वेळेला मार्ग दाखवण्यासाठी जो आत्मस्वरूपाकार झाला तोच त्या ठिकाणी लागतो. प्रत्यक्ष जो अनुग्रह करतो, कृपा करतो तो सद्गुरू आहे, यात काही शंका नाही. पण प्रत्यक्ष सद्गुरू सहवास लाभण्याआधी साधकाला किंवा मुमुक्षाला किंवा बद्धाला संत सहवास लाभू शकतो आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. शंकराचार्यांनी ज्या 3 दुर्मिळ गोष्टी सांगितल्या त्यामध्ये पहिली गोष्ट आहे नरदेह, दुसरी आहे मुमुक्षत्व आणि तिसरी आहे महापुरुष संश्रय, म्हणजेच संतांचा सहवास. अनुग्रह प्राप्त झालाही नसेल तरी केवळ संतांच्या सहवासात गेल्यामुळे सुद्धा आमूलाग्र बदल होऊ शकतात. नंतर तीच व्यक्ती अनुग्रह घेण्यासाठी उत्सुक होते आणि मग सद्गुरू अनुग्रह करतात. संतांचा महिमा अवर्णनीय आहे. कोणत्याही इच्छेशिवाय, कोणत्याही अपेक्षेशिवाय, कोणत्याही कारणाशिवाय सहज जे कृपा करतात असे संत असतात. सहज आणि हेतुरहित ज्यांच्यापाशी प्रेम असतं असे संत असतात. संत आपल्यासारख्या सामान्य जीवांना शांत करतात. आपली जी अशांती आहे ती बाहेरून कुठून आली नसून आपल्या आतूनच उत्पन्न झालेली आहे. या अशांतीवरती संत पांघरूण घालतात. त्यांच्या मायेनं, त्यांच्या कृपेनं, त्यांच्या प्रेमानं त्या अशांतीचं रूपांतर शांतीमध्ये व्हायला लागतं.
सर्वच बाजूंनी मनुष्याचं जीवन संत सहवासामध्ये शांतीकडं जायला लागतं. ही शांती, हे समाधान आपल्या आतच असतं, पण ते आत असूनही आपण त्याला उघडे नसतो, तिकडे आपलं लक्ष नसतं. आपल्या जीवनामध्ये अखंड वखवख सुरू असते. एकामागून एक गोष्ट हवी असते. अमुक पगार असेल तर पगारामध्ये वाढ हवी असते, अमुक पद असेल तर पदामध्ये बढती हवी असते, अमुक पद्धतीचं नातं असेल तर त्या नात्यातही अनंत अपेक्षा असतात, अमुक पद्धतीचं घर असेल तर तिथेही आपण समाधानी असत नाही. नवनवीन वस्तू आपण घरी आणतो, घरामध्ये बदल करतो, घर बदलतो किंवा एकामागून एक घरे घेत राहतो. बरं, घरे तोच घेईल ज्याच्यापाशी भरपूर संपत्ती आहे, पण संपत्ती नाही तो तरी कुठे समाधानात असतो? त्याच्यापाशी सुद्धा वखवख आहेच. संपत्ती नसलेला आणखी संपत्ती कशी मिळावी याचा विचार करत राहतो आणि संपत्ती असलेला आणखी संपत्ती कशी वाढवावी याचा विचार करत राहतो. वखवख दोघांनाही राहते आणि समाधान दूर जातं. संत असे असतात जे अंतरामध्ये संथ झालेले असतात, शांत झालेले असतात. त्यांना मिळवायचं असं काहीही राहिलेलं नसतं. आत्मतृप्त असे ते असतात. त्यामुळं ती तृप्ती त्यांच्या अंगोपांगातून बाहेर विलसत असते. त्यांच्या सहवासात, त्यांच्या परिघामध्ये जरी आपण गेलो तरी त्या शांतीचा आपल्याला अनुभव येतो. पण आज समाजामध्ये पहा, आजच काय, अनंत काळापासून समाजामध्ये पहा, जो चमत्कार करतो तिथेच आपण नमस्कार करतो. हा समाजाचा एक न्यायच बनलेला आहे. पण संतांच्या किंवा सद्गुरूंच्या कोणत्याही लक्षणात किंवा कोणत्याही वर्णनात किंवा आता हे जे संतस्तवन समर्थांनी केलेलं आहे, इथे समर्थ कुठेही चमत्काराचा उल्लेख करत नाहीत. अनाकलनीय काहीतरी घडवून आणतो तो संत असतो, त्यांना तुम्ही शरण जा, असं समर्थ कुठेही म्हणत नाहीत. जो तुमचं भविष्य सांगतो, जो तुम्हाला गंडे दोरे बांधतो, खडे घ्यायला सांगतो, पूजा अर्चा करून सांसारिक अडचणी दूर होतील असे सल्ले देतो, तो संत असतो असं समर्थ कुठेही सांगत नाहीत. संत तोच असतो जो स्वरूप स्थितीमध्ये शांत असतो. त्याच्यापाशी जाऊन मिळणारी शांती ही सहजतेनं घडून येते. गुलाबांच्या फुलांचा ताटवा आहे आणि त्याच्याजवळ आपण गेलो तर आपल्याला गुलाबाचा वास सहजपणे येतो. तिथे असलेली गुलाबाची फुले त्यांचा वास मुद्दामहून आपल्याकडे पाठवत नाहीत, सहज आपल्याला तो मिळतो. पहाटे सूर्योदयाच्या वेळी आपण सूर्यासमोर गेलो तर सहजपणे त्याची किरणं आपल्या अंगावर पडतात. ती सहजता संतांच्या ठिकाणी असते, कृपेबद्दल, प्रेमाबद्दल.
समर्थ अशा संतांना स्तवन करतायत आणि पहिल्याच ओवीत ते म्हणतात, आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान, जयाचे गुह्य ज्ञान प्रगटे जनी. स्वरूपाच्या ठिकाणी शांत असलेले संत कसे असतात? समर्थ शब्द वापरतायत, ते परमार्थाचं अधिष्ठान असतात. अधिष्ठान हा इतका अलौकिक शब्द आहे की त्याशिवाय काहीही शक्य नाही असं दर्शवणारा हा शब्द. संतांशिवाय परमार्थ शून्य आहे. संत परमार्थाचे अधिष्ठान आहेत, म्हणजे परमार्थाची सुरुवात, प्रवास आणि परमार्थाचा शेवट संतांपायीच होतो. संतांशिवाय परमार्थ शक्यच नाही. परमार्थ म्हणजे तरी काय? परम अर्थ तो परमार्थ. परम आहे ते ईश्वरी तत्व आहे, आत्मतत्व आहे, जे आपल्या आत विलसत आहे. त्याला प्राप्त होण्याचं शास्त्र म्हणजे खरं पाहता परमार्थ आहे. अध्यात्म शब्दामध्ये सुद्धा आत्मा आहे. आता जो या आत्मस्वरूपाला प्राप्त झाला तोच त्याबद्दलचा उपदेश किंवा बोध करणार. त्यामुळे अर्थातच संत हे परमार्थाचं अधिष्ठान आहेत. समर्थ म्हणतायत यांच्यामुळे जनामध्ये गुह्यज्ञान प्रगट होतं. कसलं गुह्यज्ञान? अर्थातच आत्ता आपण पाहिलं तेच, आत्मस्थितीपर्यंत पोहोचण्याचं गुह्यज्ञान. खरं पाहता यामध्ये गुह्य असं काहीही नाही. आपण जे श्रोते आहोत त्यांच्या सापेक्ष समर्थांनी हे शब्द लिहिलेले आहेत. समर्थांना हे ज्ञान साक्षात स्वरूपामध्ये आहेच, आपल्यासाठी ते गुह्य आहे, कारण आपल्याला विषयाचं ज्ञान साक्षात आहे म्हणून. एकीकडे जर आपली दृष्टी असेल तर दुसरीकडे आपली डोळेझाक होते, हा न्यायच आहे. जर आपण विषयात राहिलो तर आपल्या आतील सत्तेकडे आपलं दुर्लक्ष आहे, हाच त्याचा अर्थ आहे. आपण अंतर्मुख आहे म्हणजे बहिर्मुख नाही, आणि आपण बहिर्मुख आहे म्हणजे अंतर्मुख नाही. म्हणूनच प्राप्त असलेली आत्मवस्तू आपल्यासाठी दुर्मिळ होऊन बसली आहे, गुह्य होऊन बसली आहे. याबद्दलचाच उपदेश किंवा याबद्दलचंच विधान समर्थ पुढे करतायत पहा. जे वस्तू परम दुर्लभ, जयेचा अलभ्य लाभ, तेची होये सुलभ संत संगे करुनी. ही आत्मवस्तू सुलभ आहे, आपल्यापाशी आहे, आपल्याला कुठेही जाऊन खटपट करण्याची जरुरी नाही, हे संत आपल्याला सांगतात. सुलभ असलेली आत्मवस्तू जी आपल्यासाठी दुर्लभ होऊन बसलेली आहे तिला पुन्हा एकदा आपल्यासाठी सुलभ करून देतात.
कसलीही खटपट करण्याची गरज नाही, म्हणजे भटकण्याची गरज नाही, भरकटण्याची गरज नाही, देवाला शोधत फिरत बसण्याची गरज नाही. एकामागून एक तीर्थयात्रा, एकामागून एक अनुष्ठानं, एकामागून एक पारायणं, हे सगळं करण्याची काहीही गरज नाही, हे संत आपल्याला सांगतात. तीर्थांचं महत्त्व आहे, तीर्थयात्रेचं महत्त्व आहे, पारायणाचं महत्त्व आहे, अनुष्ठानाचंही महत्त्व आहे, पण ते महत्त्व दिशेसहित आहे. ती दिशा संत आपल्याला सांगतात. संत सहवास नसेल तर आपली ही धडपड दिशाहीन होते. कशासाठी पारायण, कशासाठी तीर्थयात्रा, कशासाठी खटपट हेच आपल्याला माहीत असत नाही. एका तीर्थाचं महात्म्य ऐकलं की तिकडे गेला, दुसऱ्या तीर्थाचं ऐकलं की तिकडे गेला, मग तिसरी पोथी, मग चौथी पोथी, असा आपला पसारा वाढत जातो. आणि भगवंत सुलभ असून, म्हणजे आपल्याच आत असून, किंबहुना आपण भगवंतच असून भगवंतापासून दूर जात राहतो. ही कुठेतरी डोळे उघड करण्याची गरज आहे आणि संत तेच नेमकं करतात. यासाठी संत सहवासात जाणं गरजेचं आहे. सहवासात गेल्याशिवाय कळणार कसं? एके ठिकाणी केस कापून मिळतात, पण तिथे गेलो तर तो मनुष्य आपले केस कापेल. मला केस कापायचे आहेत म्हणून आपण घरात बसलो, माणसालाही घरी बोलवलं नाही आणि जिथे कापून मिळतात तिथे गेलोही नाही, तर आपले केस कुणीच कापणार नाही. केस हे स्थूल आहेत, त्यांना कापायची कात्री पण स्थूल आहे आणि ती कात्री ज्या हातात धरली जाते ते हातही स्थूल आहेत. त्यामुळे एक वेळ आपण आपल्या प्रयत्नांनी आपलेच केस कापूही, पण परमार्थ साधना अशी करता येत नाही. म्हणजे पहा, साध्या व्यवहारामध्ये सुद्धा अमुक गोष्ट जिथे करून मिळते तिथे आपल्याला जावं लागतं. तर जी आत्मवस्तू प्राप्त करून घ्यायची आहे ते ज्यांनी प्राप्त करून घेतलेली आहे अशा संतांकडे गेल्याशिवाय आपल्याला काहीही मार्ग मिळू शकत नाही. तिथे गेल्यानंतर हे आपल्याला कळतं की ती आत्मवस्तू दुर्लभ नसून सुलभ आहे. त्यांच्या तोंडातून त्या आत्मवस्तूबद्दलचं विवेचन ऐकलं जातं, निरूपण समजून घेतलं जातं. जे संतांनी ऋषींनी सांगितलेलं आहे तेच संत सांगत असतात, पण त्यांच्या अनुभवातून सांगत असतात. पाठ करून आणि अभ्यास करून ते बोलत नाहीत, आत्मानुभूतीतून ते बोलतात आणि त्यामुळं त्या ज्ञानाचा प्रकाश आपल्या बुद्धीमध्ये पडतो. आपल्याला लगेच असं वाटायला लागतं की हे खरं आहे. या तऱ्हेनं आपण जर साधना केली तर आपल्याला निश्चित भगवंत मिळेल. भगवंत ज्यांना मिळालेला आहे ते समोर बसलेले असतात, म्हणून आपला आत्मविश्वासही वाढतो. आपल्याला असं वाटतं की हे शक्य आहे, आपण करू शकू.
हा विश्वासही आपल्यामध्ये संतच जागृत करतात आणि अशा एक एक पद्धतींनी ते आपल्याला दुर्लभ असलेली वस्तू सुलभ करून आपल्यासमोर आणतात. समर्थ म्हणतायत, वस्तू प्रगटची असे, पाहता कोणासीच न दिसे, नाना साधनी सायासे न पडे ठाई. ही आत्मवस्तू कुठे लोप पावलेलीच नसते खरं म्हणजे. आपण आत्मस्वरूप आहोत हे ज्ञान लांबचं झालं, पण एक गोष्ट तरी आज आपल्याला पटेल की आपल्यामध्ये असं काहीतरी आहे ज्यामुळे आपण आज गोष्टी करू शकतो, अनुभवू शकतो. आत भगवंत आहे म्हणून आपण हे निरूपण ऐकू शकतो, करू शकतो, समजून घेऊ शकतो. निरूपणाचंच काय, व्यवहारातील गोष्टी किंवा भोगांचं सेवनही आपण भगवंत आत आहे म्हणूनच करू शकतो. एवढं तरी निश्चितच आपल्याला कळू शकेल. त्यामुळं हा भगवंत तसं पाहता कुठेही लपलेला नाहीये, तो प्रगटच आहे. पण आपल्याला माहीत नाही की हे भगवंतामुळं घडून येतं. आणि भगवंत स्थूल वस्तूही नाही की जो स्पर्शाला जाईल किंवा डोळ्यांना दिसेल किंवा ज्याचा आवाज कानांना ऐकू येईल. त्यामुळं त्याला पाहायला गेलं तर तो दिसत नाही, त्याची सत्ता मात्र अनुभवाला येते. हे तत्व समर्थांनी पुढे दासबोधामध्ये अनेक ठिकाणी समजावून सांगितलं आहे, अनेक दृष्टांत देऊन. उदाहरणार्थ, ढग वाऱ्यानं हलतात. आता वारा डोळ्याला दिसत नाही, पण ढगांचं हलणं दिसतं. यावरून वारा आहे एवढं तरी कळू येतं. तसं भगवंताच्या सत्तेचं आहे, लक्षणांनी ती दिसून येते, पण प्रत्यक्ष भगवंताला पाहायला गेल्यास तो दिसत नाही. इथे भगवंत म्हणजे कोणतीही मूर्ती डोळ्यांपुढे आणायची नाही बरं का. भगवंत म्हणजे आपलं आत्मस्वरूप. त्याला असं वेगळेपणानं पाहता येत नाही आणि ते स्वसंवेद्य आहे. त्यामुळे कुठल्याही साधनानं ते कळून येत नाही. नाना साधनी सायासे न पडे ठाई असं समर्थ म्हणतात. असं असलेलं हे आत्मस्वरूप, अशी असलेली ही आत्मवस्तू किंवा असा असलेला भगवंत संतांना वश असतो, प्राप्त झालेला असतो. याचा अर्थ असा की ते भगवत स्वरूपच असतात. प्रत्यक्ष आत्मस्वरूप जर डोळ्यांना दिसत असेल तर ते म्हणजे संत. ते त्या अवस्थेमध्येच असतात आणि म्हणून ते त्या अवस्थेचा मार्गही दाखवू शकतात आणि त्या अवस्थेपर्यंत पोहोचवूही शकतात. म्हणजे पहा, संत आणि सद्गुरू यामध्ये तसा फरक नाही. सद्गुरू एक आहे, पण तो संतांपैकीच एक आहे. म्हणून संतांचं स्तवन समर्थांनी केलेलं आहे सद्गुरू स्तवन झाल्यानंतर.
या संतांमधूनच एक असतो जो आपला सद्गुरू असतो. आणि सद्गुरूसुद्धा मग तो देहात असत नाहीच. अनुग्रह देण्यासाठी देहाचं निमित्त केलं जातं, कारण आपणही देहामध्ये आहोत म्हणून. त्या निमित्तापुरता देह वापरून सद्गुरू देहापासून वेगळेच राहतात. ही अनुग्रह करण्याची शक्ती म्हणजेच संतांचं कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सामर्थ्य आहे. कारण आत्मा किंवा ब्रह्म काहीच करत नाही, त्याच्या ठिकाणी कोणती उर्मीच नाही, कोणता संकल्पच नाही. सद्गुरूंच्या ठिकाणी मात्र संकल्प असतो शिष्याच्या कल्याणाचा, त्याच्या उद्धाराचा. हा संकल्प ब्रह्मापाशी नाही, पण ब्रह्म संतांपाशी आहे. म्हणून संत किंवा त्या संतांमधीलच आपले जे सद्गुरू आहेत ते सद्गुरू हे ब्रह्मापेक्षाही मोठे आहेत. ब्रह्मही त्यांना वश आहे असं संतांचं सद्गुरूंचं महात्म्य आहे. तर ते शब्दात कसं मांडता येणार? मुळीच मांडता येत नाही. म्हणून समर्थ संतांबद्दलचं तथ्य मांडतात, पण ते तथ्य देहाच्या अंगानं मांडत नाहीत की संत दिसतात कसे, चालतात कसे, बोलतात कसे, हे न सांगता समर्थ आत्म्याचा आधार घेतात की या आत्मवस्तूला, या स्वरूपाला, या भगवंताला संत सुलभ करतात आणि हे वर्णन हेच संतांचं स्तवन आहे. म्हणून त्या वस्तूबद्दलच समर्थांनी पुढे थोडा विस्तार या समासात केलेला आहे. जसं की जे दीपाचे नि दिसेना, नाना प्रकाशे गवसेना, नेत्रांजनेही वसेना दृष्टीपुढे, आत्मवस्तूबद्दल समर्थ हे म्हणतायत. 16 कळी पूर्ण शशी दाखवू शकेना वस्तूसी, तीव्र आदित्य कळारासी तोही दाखवीना. असं एकामागून एक वर्णन करून समर्थांना एवढंच सुचवायचं आहे की कुणीही आत्मवस्तूला दाखवू शकत नाही. सूर्याचा प्रकाश पूर्ण पृथ्वीवरती पुरेसा पडतो, पण त्या प्रकाशामध्येही हे सामर्थ्य नाही की तो आत्मवस्तू दाखवू शकेल. साहजिकच आहे, कारण सूर्यामध्ये जे तेज आहे ते आत्मवस्तूमुळे आहे. त्या तेजामुळे आत्मवस्तू दिसू शकणार नाही. आत्मवस्तू आहे म्हणून सूर्य प्रकाशमान आहे, त्यामुळे त्याच्या प्रकाशात आत्मवस्तू दिसत नाही. अशा पद्धतीनं समर्थांनी पटवून दिले की कोणत्याही दृश्य, स्थूल किंवा मायेत येणाऱ्या मार्गांनी आत्मवस्तू दिसत नाही, कळून येत नाही. थोडक्यात द्वैतानं ती कळत नाही. अतिशय सूचक अशी इथे एक ओवी आहे. वळे विवेकाची वेगडी, पडे शब्दाची बोबडी, जेथे मनाची तातडी कामा नये.
आपला विवेक तिथे चालत नाही, आपले शब्द तिथे चालत नाहीत आणि शब्दांचा आधार घेऊन मन हालचाल करतं, मनही अर्थातच तिथे चालत नाही. अर्थातच आपलं चित्त, आपली बुद्धी, आपलं अंतःकरण यातलं काहीही तिथे चालत नाही. आत्मवस्तूपाशी काहीच नाही तर कशानं ती ओळखणार? आत्मवस्तूलाच आत्मवस्तू ओळखते हे परमार्थातील तथ्य आहे. हे तथ्य समर्थ यासाठी सांगतायत कारण अशी असलेली आत्मवस्तू संतांच्या कृपेनं प्राप्त होते. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एक प्रकारे आत्मवस्तूपेक्षा संतच महान आहेत. संत ही सबसे बडा असा कबीरांचा अभंगच आहे. त्यामुळे आत्मवस्तू कशी आहे आणि ती कशी द्वैताला दुर्लभ आहे हे सांगितल्यानंतर समर्थ स्पष्टपणे म्हणतात, तेची वस्तू संत संगे स्वानुभवे कळो लागे, त्याचा महिमा वचनी सांगे ऐसा कवणू. अशी ही आत्मवस्तू संत सहवासामध्ये अनुभवानं कळून यायला लागते. अनुभवही नंतर मागे पडतो, ही संताची खरी कृपा आहे. पण आधी मार्गावरचा अनुभव यावा लागतो. समर्थ म्हणतायत तो अनुभवसुद्धा संत संगतीमध्येच येतो. संताला प्रत्यक्ष तो अनुभव असतो आणि संत तो अनुभव सांगू शकतात, मार्गदर्शन करू शकतात. त्याचा महिमा वचनी सांगे ऐसा कवणू असे शब्द समर्थ वापरतात. अशा या संतांचा महिमा शब्दात सांगताच येत नाही, इतका अगाध आहे. म्हणजे एक प्रकारे जसं सद्गुरूंचं वर्णन करताना समर्थ भक्तीमुळं निःशब्द होतात म्हणून सद्गुरू वर्णवेना असं म्हणतात, तसंच इथेही ते म्हणतात, वस्तुसी वर्णिले नवचे तेची स्वरूप संतांचे, या कारणे वचनाचे कार्य नाही. जसं आत्मवस्तू वर्णनामध्ये बसू शकत नाही, तसंच ती आत्मवस्तू ज्या संतांमुळे प्राप्त होते ते संतही वर्णनात बसू शकत नाहीत. एकामागून एक समर्थांनी अलौकिक ओव्या पुढे सांगितल्या आहेत. संत आनंदाचे स्थळ, संत सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. संत विश्रांतीची विश्रांती, संत तृप्तीची निजतृप्ती, नातरी भक्तीची फळश्रुती ते हे संत. संत धर्माचे धर्मक्षेत्र, संत स्वरूपाचे सत्पात्र, नातरी पुण्याची पवित्र पुण्यभूमी. संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, नातरी बोलीजे माहेर सायोज्य मुक्तीचे. संत सत्याचा निश्चयो, संत सार्थकाचा जयो, संत प्राप्तीचा समयो सिद्धरूप. समर्थांपाशी असलेलं अलौकिक शब्दभांडार आणि त्यातून समर्थांनी केलेलं हे अलौकिक वर्णन.
प्रत्यक्ष संताबद्दल काही बोलता येत नाही याची कबुलीही ते देतात आणि संतांचं वर्णनही ते करतात की कसं ते आनंदाचे स्थळ आहेत, कसं फक्त सुखच आहे तिथं, विश्रांतीची विश्रांती, तृप्तीची निजतृप्ती, वैराग्याचं भांडार आणि सायुज्य मुक्तीचं माहेर. समर्थांचे शब्द थांबू शकत नाहीत आणि संतांचं वर्णन थांबू शकत नाही. शेवटी ते म्हणतायत, मोक्षश्रेया अलंकृत ऐसे हे संत श्रीमंत, जीव दरिद्री असंख्यात नृपती केले. दरिद्री जीवाला मुळात ही जाणीवच असत नाही की आपण दरिद्री आहोत. ती जाणीव संत करून देतात. ती जाणीव झाल्यानंतर जीवाला असं वाटतं की दारिद्र्यतेतून बाहेर यावं, तर बाहेर देण्याचा हातही संत देतात, अनुग्रहाची कृपाही संत करतात आणि त्यांच्याच कृपेनं ते दारिद्र्य नष्ट होऊन मोक्षश्रेया अलंकृत असा जीव होतो, खऱ्या अर्थानं श्रीमंत होतो. जे समर्थपणे उदार, जे का अत्यंत दानशूर, तयाचे निहा ज्ञानविचार दिधला न वचे. महाराजे चक्रवर्ती झाले आहेत पुढे होती, परंतु कोणी सायुज्य मुक्ती देणार नाही. अत्यंत उदार असे ते असतात. म्हणजे भरपूर धन देतील असा इथे अर्थ नाही. एखाद्या संताकडे धन असेल तर तो देईलही, पण त्याची उदारता यामध्ये की ते ज्या आत्मज्ञानामध्ये असतात ते आत्मज्ञान अक्षरशः ते शिष्यामध्ये ओततात, शिष्याला भरून पूर्ण करतात. असं त्याला पूर्ण करणारा, सायुज्य मुक्ती देणारा अन्य कुणीही असत नाही. एकापेक्षा एक थोर लोक या जगामध्ये होऊन गेले, आजही आहेत आणि पुढेही होऊन जातील, पण संतांशिवाय सायुज्य मुक्ती कुणीही देणार नाही. जे त्रैलोकी नाही दान ते करीती संत सज्जन, तया संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे. जे त्रैलोक्याहून वेगळे, जे वेद श्रुतीसी नाकळे, तेची जयाचे निवोळे परब्रह्म अंतरी. ऐसी संतांची महिमा बोलीजे तितुकी उणी उपमा, जयाचे नि मुख्य परमात्मा प्रगट होय. एवढं सांगून या समासाचा शेवट समर्थ करतात. कोणतीच उपमा त्यांना देता येत नाही, कारण मुळात जी गोष्ट ते प्राप्त करून देतात तीच उपमेमध्ये बसत नाही, तर संत कुठून उपमेमध्ये बसणार? त्यामुळं जसं सद्गुरुस्तवनाच्या शेवटी समर्थांचं होतं, तसंच संतस्तवनाच्या शेवटीही होतं. वर्णन करता येत नाही हेच त्यांचं वर्णन आहे, किंवा ज्या आत्मवस्तूला ते प्राप्त करून देतात त्या वस्तूचं लक्षण सांगणं, किंवा ती वस्तू कशा पद्धतीनं ते प्राप्त करून देतात याचं वर्णन करणं हेच संतांचं वर्णन ठरतं. यातच त्यांची कृपा आहे, त्यांचं प्रेम आहे, त्यांचा अनुग्रह आहे आणि त्यांची करुणा आहे, आणि हेच संतस्तवन आहे.
इथून पुढची उजळणी आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकीजीवनस्मरण जय जय राम.